आगामी जानेवारीमध्ये पुणे ग्रँड चॅलेंज टूर-2026च्या रूपाने देशात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सायकल स्पर्धेचं आयोजन होत असून स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सर्व विभागांनी समन्वयाने आणि गतीने तयारीला लागावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. या स्पर्धेमुळे पुणे शहर व जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीने जागतिक पटलावर येईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुणे ग्रँड चॅलेंज टूर स्पर्धेच्या अनुषंगाने आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम, क्रीडायुक्त शीतल तेली उगले, पीएमआरडीएचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड शहर सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, सायकल फेडरेशन ऑफ इंडियाचे सीएफआय महासचिव मनिंदर पाल सिंग आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री पवार पुढे म्हणाले, उपमुख्यमंत्री श्री पवार पुढे म्हणाले की या स्पर्धेसाठी आवश्यक रस्त्यांची दुरुस्ती, मार्गाची स्वच्छता, वैद्यकीय सुविधा आदी बाबींवर लक्ष द्यावे. स्पर्धेच्या आयोजनाबाबत प्रशासनाने वेळोवेळी आढावा घ्यावा. केलेल्या कार्यवाहीची माहिती वेळोवेळी सादर करावी. त्यानुसार आवश्यक तेथे त्रुटींची दुरुस्ती करता येईल, असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.